best best म्हणजे मुंबईकरांची हक्काची आणि दुसरी जीवनवाहिनी अशी ओळख असलेली एक सेवा आणि हीच सेवा आता राज्य सरकार संपवत असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. मुंबईमध्ये बाईक टॅक्सीजना चालना देत सरकार बेस्ट संपवत असल्याचं आदित्य ठाकरे म्हणतायत आणि याच निमित्तानं बेस्ट सेवा आणि तिचा इतिहास याबद्दल माहिती घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मुंबईमध्ये पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा अधिक भागांमध्ये आपलं जाळं पसरवणाऱ्या सर्वसामान्यांच्या बेस्टचा संपूर्ण प्रवास कसा राहिलाय, सुरुवातीला ट्रॉम्वे असलेल्या बेस्टची बस गाडी कशी झाली आणि mumbai शहराला अक्षरशः घडताना पाहिलेल्या या एकशे विसाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या बेस्ट सेवेनं मुंबईला नेमकं काय दिलं, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ जितका माहितीपूर्ण आहे तितकाच इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मुंबईमध्ये बाईक टॅक्सी सुरू करण्याची परवानगी कशी देण्यात आली, यामागे परिवहन मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचा खरा हेतू काय आहे असं म्हणतानाच आदित्य ठाकरेंनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत. सिटी फ्लो सारख्या बाईक टॅक्सी किंवा बसेसद्वारे सार्वजनिक वाहतुकीचं खासगीकरण करून भाजप आणि शिंदे गटाचं ट्रिपल इंजिन सरकार आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बेस्ट पूर्णपणे नष्ट करण्याचं काम करते असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. आणि याच निमित्तानं मुंबईची ओळख असलेल्या बेस्टचा इतिहास समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बेस्ट सेवा अर्थात Brihan Mumbai electric supply and transport undertaking ही तब्बल एकशे वीस वर्षांची अत्यंत ऐतिहासिक आणि सक्षम सार्वजनिक वाहतूक सेवा आहे. एकोणीसशे पाच साली बेस्टची स्थापना करण्यात आली. खरं तर सुरुवातीला ही ट्रॉमवे होती, म्हणजे आपल्या सर्वसामान्यांच्या भाषेतली ट्राम गाडी. वीज पुरवठा करण्याच्या मुख्य उद्देशानं या सेवेला सुरुवात झाली. तेव्हाचं वाडी बंदर म्हणजे वडाळा इथं नोव्हेंबर एकोणीसशे पाच मध्ये पहिलं औष्णिक वीज केंद्र उभारलं गेलं, ज्यामुळे मुंबईला वीज पुरवठा सुरू झाला. ही ट्रॉमवे सेवा एकोणीसशे तीस पर्यंत चालू राहिली, मात्र त्यानंतर ती बंद झाली आणि पुढे बेस्टनं बस गाड्या चालवायला सुरुवात केली. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र होण्याच्या अगदी एक आठवडा पूर्वी एक ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी बेस्ट ही सेवा ही mumbai महानगरपालिकेच्या ताब्यात आली. दोन हजार पाच साली बेस्टनं आपला शंभरावा वाढदिवस साजरा केला आणि यंदा बेस्ट आपल्या एकशे विसाव्या वर्षामध्ये पदार्पण करताय. दररोज पस्तीस लाख प्रवासी या बेस्ट सेवेचा लाभ घेतात. तीन हजार दोनशे बसेसच्या माध्यमातून जवळपास शहराचा पंच्याण्णव टक्के भाग कव्हर करतात. प्रत्येक सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी अशी ही सेवा आहे आणि म्हणूनच ती मुंबईकरांची लाडकी आहे. विशेष म्हणजे बेस्टनं काळानुरूप आपलं रूपही बदललं. इलेक्ट्रिक आणि C N G bus, A C bus, digital ticket, G P S tracking सारख्या अनेक सुविधांच्या माध्यमातून बेस्ट दिवसेंदिवस अत्याधुनिक होते.
कोणत्याही सर्वसामान्य मुंबईकरा मुंबईकराला जर आपण विचारलं तर आपल्या दैनंदिन आयुष्यातलं बेस्टचं महत्त्व तो अगदी भरभरून सांगेल. मुंबईसारख्या गर्दीच्या ठिकाणांमध्ये, गर्दीच्या शहरामध्ये बेस्टची सेवा ही लोकल ट्रेन नंतर दुसरी प्र प्रमुख वाहतूक सेवा म्हणून ओळखली जाते, कारण ती शहराला प्रत्येक पद्धतीनं व्यापते, तिचं जाळं पसरलेलं आहे आणि लाखो प्रवाशांना अत्यंत स्वस्त आणि सोयीस्कर असा प्रवास देते. mumbai देशाची आर्थिक राजधानी होण्याच्या भूमिकेत सुद्धा रोजगार, व्यापार आणि उद्योगांना जोडणाऱ्या, शिवाय मुंबईला वीज पुरवठ्याचं मोठं गिफ्ट देणाऱ्या बेस्टची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे असं मानलं जातं. एकोणीसशे पाच पासून अखंड चालणाऱ्या या सेवेनं मुंबईला चोवीस तास वीज पुरवठा दिला आणि म्हणूनच या शहराचा विकास शक्य झाला अशी असं असं जे मत आहे ते निर्माण झालं. बेस्टमध्ये तीस हजारहून अधिक कर्मचारी आहेत आणि स्थानिक भागामध्ये या सेवेमुळं मोठी रोजगार निर्मिती झाली सुद्धा आहे आणि होते सुद्धा आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत बेस्टचं उद्दिष्ट काय आहे तर बेस्टला आठ हजार इलेक्ट्रिक बस सुरू करायच्या आहेत असं उद्दिष्ट बेस्टनं दोन हजार सत्तावीस पर्यंत ठेवलं आहे. शिवाय मुंबईसारख्या महाग शहरामध्ये ही सेवा अत्यंत स्वस्त, म्हणजे ऑटो आणि टॅक्सीच्या तुलनेमध्ये चक्क दहा पट कमी पैशांमध्ये जो काही प्रवास आहे तो करून देतं, आपल्या इच्छित स्थळी प्रवाशांना पोहोचवतं. त्यामुळे याचं महत्त्व हे सर्वसामान्यांमध्ये किती असेल हे आपण लक्षात घेऊ शकता. मुंबईमध्ये दररोज प्रवास करणारे लाखो मजूर, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांसाठी बेस्टपेक्षा best दुसरं काहीच नाही हे याचमुळे म्हटलं जातं. अशी ही मुंबईची लाईफलाईन असलेली, मुंबईची ओळख असलेली best आत्ता मात्र विद्यमान सरकारच्या काही निर्णयांमुळे धोक्यात आल्याचं आदित्य ठाकरे म्हणतात. विद्यमान सरकार बाईक टॅक्सीजच्या माध्यमातून best सेवेला मारू पाहत आहे का आणि ते शक्य होणार आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना, best संदर्भातल्या तुमच्या आठवणी सगळ्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.